Hello friends, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आलेलो आहेत कोजवेवर आणि इकडं आहे ना 2 दिवसापासून पाऊस पडतोय, म्हणून इतकं जे झाडं वगैरे होतं ना, तर ते हिरवं इथे ना निसर्ग असं सुंदर झालेला आहे आणि इतकं हिरवंगार असं वातावरण आहे ना, त्याला बघूनच आपलं मन असं शांत होत आहे. तर चला तर मग आता मी तुम्हाला आपल्या तापी नदीचे दर्शन करवते. आणि जेव्हा आपण तापी नदीचे दर्शन करायला जातो ना, तर तेव्हा इथे उतरता रस्ता आहे आणि थोडासा कच्चा आहे. आणि तुम्ही आता इथं पाहू शकतात की इथं तपेश्वर महादेवांचे मंदिर आहे आणि इतकं सुंदर असं तिथे मंदिर आहे ना की तेही आपल्या तापी नदीच्या किनाऱ्यावर आहे. अगोदर नंदी महाराजांचे आणि कासवांचे दर्शन घेऊ. तर आता आपण इथं महादेवांचे दर्शन घेऊ. आणि जेवढे पण फ्रेंड्स माझे व्लॉग बघतात, मी अशीच प्रार्थना करते की त्यांचे नेहमी ते सुखी राहो, समाधानी राहोत आणि त्यांचे हर एक इच्छा देव पूर्ण कर, अशीच माझी इच्छा आहे. तुम्ही पाहू शकतात की इथं महादेवाने इतकं छान असं सजवलेलं आहे. आणि ना आता श्रावण मास चालू आहे, म्हणून असं महादेवांना बघून ना असं वाटत आहे की जसं आपले महादेव आपल्यावर स्वयं म्हणजे आपल्याला आशीर्वाद देत आहे आणि इतकं छान असं भव्य म्हणजे त्यांना बघून आपल्याला मन समाधान होत आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की माझ्या पाठीमागं तापी नदीवर धरण बांधलेले आहेत आणि याला ना कोजवेसुद्धा म्हणतात. रविवारी ना इथे खूप असे लोक आहे ना फिरण्यासाठी आणि ना तापी माताचे दर्शन करण्यासाठी येत असतात आणि खूप इथे एन्जॉय करतात. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की तापी नदीच्या किनारी मासे धरणारे आहेत आणि ते मासे धरण्यासाठी त्यांची जाळ बनवत आहेत. तर आता या लोकेशनवर कोण कोण आलेलं आहे हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेही नवीन असेल त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.